आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आता इथं उपस्थित सगळ्यांना विनंती आहे, तुतारी वाजवू नका. रेल्वेचे, ओके, रेल्वेनेच आपले कार्यक्रम चालू करण्याचा संदेश दिलेला आहे. इथं उपस्थित सगळ्यांना विनंती आहे, व्यासपीठावरती अनावश्यक कोणी थांबू नका. आदरणीय मंत्री महोदय आपल्याबरोबर रेल्वेमध्ये प्रवास करणार आहेत, त्यांची सगळ्यांच्या बरोबर भेट होणार आहे. कृपया सगळ्यांनी व्यासपीठावरून खाली उतरा. व्यासपीठावरती फक्त सर्व मान्यवर शरद तांदळे सर, शरद गोरे सर एवढेच लोक व्यासपीठावरती असतील, बाकी सगळ्यांनी खाली उतरायचंय. सगळ्यांना विनंती आहे की कृपया खाली या.
आणि हा सर्वांना कृपया विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली जावं.
सगळ्यांनी खाली या. लवकर येते, लवकर आहे, सांगतो मी तुम्हाला.
धन्यवाद. आणि यानंतर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम राष्ट्रगीत होईल. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे.
आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की, भारत माता की. यानंतर आपण सामूहिक महाराष्ट्र गान गाणार आहोत. सगळेजण असेच थांबलेले असणार आहेत. सर्वेश देशपांडे आणि टीम, सर्वेश वरती या, आपण ट्रॅक वरती घेणार आहोत. बहिरे सर, आता वादन थांबवलं तरी चालेल. अतुल बहिरे सर, वादन थांबवलं तरी चालेल.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती न आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्त तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
बोला पुंडलिका,
जय भवानी.
बोला पुंडलिका वरदे. आपला आवाज खूप कमी पडतोय. बोला पुंडलिका वरदे. आवाज कमी पडतोय. बोला पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव. बोला पंढरीनाथ महाराज की, भारत माता की. आपण तुतारी वादन एकदा तुतारीवाल्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. काका, आता जरा वेळ थांबा, थांबा.